पण उपोषणाला बसलेला ते सर्व प्रकरण काय आहे, काय विषय आहे?
सर्वप्रथम नमस्कार. मी तुमच्या माध्य न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमच्या दिघा प्रभागात यादवनगर म्हणून एक वार्ड आहे. ते यादवनगरमध्ये म्हणजे सर भरपूर नाईन्टी फाय ग्रामपंचायतकालीन झोपड्या आहेत. तिकडे झोपड्या आहेत, तबेले आहेत आणि अनेक लोक गुन्ह्यागोविंदान राहत होत्या. पण काही समाजकंटकांनी मुद्दाम जो ग्रीन वर्ल्ड जो प्लॉट होता ट्रक टर्मिनलचा, हा प्लॉट होता ग्रीन वर्ल्डच्या मागे, तो प्लॉट विकून तो एम I D सीला नी विकला आणि त्यानंतर ते विकल्यानंतर जो ट्रक टर्मिनल होता, हा ट्रक टर्मिनल ट्रक टर्मिनल जो आहे इथे यादवनगरला आमच्या गोरगरीबच्या घर घराकडे ठेवलाय, बरोबर. आता त्याच्यामुळे जे ट्रक टर्मिनल झालं, ठीक आहे, तुम्ही ट्रक टर्मिनल हाणलं तरी आम्हाला काय नाही, पण हाणल्यानंतर आता ही गोर गरीब जनता कुठे जाईल? कारण यांच्या घरावरनं ते रोड जाणार आहेत, रस्ते होणार आहेत, बरोबर.
बरोबर
आणि ट्रक टर्मिनलला शंभर मीटरचा रोड लागतो, शंभर फुटाचा.
बरोबर.
आता त्याच्यामुळे ते गोरगरिबा अनेक लोक पाचशे झोपड्या जात होत्या. त्यानंतर एका बाजूला काही लोकांची एक खाजगी जागा होती, त्या लोकांनी विकल्यानंतर बिल्डरने एक बाजूनी पूर्ण पॅक केला.
हम्म
तर सांगतो, जर ट्रक टर्मिनलचा रोड गेला तिथे अर्धा यादवनगर संपला, बिल्डरांनी पाहुणा संपवला, मग यादवनगर शिल्लक कुठे राहतो?
हम्म हम्म
याचा अर्थ आहे गोरगरिबांना इकडनं उठवायचा प्लॅन आहे. आणि मी तीव्र या गोष्टीचा निषेध करतो आणि लोकशाहीच्या माध्यमातून मी कधीही या मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो घर मी एकही यादवनगरच्या घराला हात लागू देणार नाही. एम I D सीने आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की जे नवीन दोनशे झोपड्या समाजकंटकांनी बांधले ते तोडणार, अजून ते त्यात कोणी राहत नाही, फक्त बांबू रोवून ठेवलेले आहेत, बरोबर. आणि जे जुने घर आहेत त्यांना अजिबात हात लावणार नाही. आणि त्यांनी शासनाकडे पुन्हा फेर फेर प्लॅन पाठवलेला आहे डीपी रोडचा. ते डीपी रोड म्हणजे खाली जागेतून जाणार, ज्याच्या जागेतून जाईल त्याच्या त्या जागेचा मोबदला त्या लोकांना जा, जागा मालकाला दिला जाईल.
हे सर्व तुम्हाला लेखी आश्वासन मिळालंय का एम I D C कडनं?
होय, आम्हाला लेखी आश्वासन मिळालं आहे. आणि जर एम I D सीने दिलेला शब्द पाळला नाही तर मी पुन्हा या ठिकाणी, आता तर दोनशे लोक होते उपोषणाला, दोन चार हजार लोक घेऊन बसायची माझी तयारी आहे.
यादवनगरमध्ये एकूण लोकसंख्या किती आहे आपली किंवा किती घरं आहेत?
टोटल अशी बघायला गेलो तर टोटल एक पाच हजार घरं आहेत आणि जवळपास नाही नाही बोललो तर नऊ हजार मतदार आहे.
बरं, यामध्ये सर्व इकडचे जे लोकप्रतिनिधी आहेत ऐरोलीचे, नाईक साहेब यांनी आपल्याला काय या बाबतीत मदत केली का?
हो, आम्ही जनता दरबारला गेलेलो, ह्या आमचं निवेदन दिला साहेबांनी. त्यावेळी इथे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि एम I D सीच्या अधिकाऱ्यांना, पोलिसांना सुद्धा फोन लावले. पण तुम्ही तुम्हाला एक आता एक ट्रेंड चाललाय, तुम्ही बघत आहे मीडिया, की नाईक साहेब सतत म्हणजे कोणावर तरी टीका करतात, ठीक आहे, पण ते आपले मित्र पक्ष, पण ठीक आहे, नाईक साहेब एवढे सिनियर नेते आहेत, मोठे नेते आहेत, अनेक वर्ष मंत्री आहेत, नवी मुंबईचे शिल्पकार आहेत, नवी मुंबई त्यांनी घडवून आणलेली, ते असे का वागतात?
हम्म, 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 हम्म. बरोबर.
हे तरी कोणतरी वरिष्ठ अधि नेत्यांनी दोन्ही पक्षाने बसून विचारलं पाहिजे.
हम्म,
त्याच्या मागचं कारण तुम्हाला मी सांगतो, जिथे आमच्या दिघ्याला सिवरेज ट्रीटमेंट प्लांट होता, त्या सिवरेज ट्रीटमेंट प्लांटला तिथे आता चार चार मजली हॉटेल झाले, ते एम I D सीतला.
हम्म, हम्म, हम्म.
हे चुकीचं आहे का नाही सांगा?
बर.
लोकहितासाठी दिलेले प्लॉट घेतले, गार्डनला दिलेले प्लॉट घेतले.
हां, हां,
त्यानंतर हा ट्रक टर्मिनलचा प्लॉट आहे तो ग्रीन वर्ल्डला होता, ग्रीन वर्ल्डच्या मागे तिथे एकही झोपड्या गेल्या नसते, पण ते विकून आणि मुद्दा म्हणून ते खाली जागेवर कुठे इथे यादवनगरला टाकला.
हां, हां,
इथे आता आमच्या लोकांच्या झोपड्या चालल्या आहेत, ह्याचा जबाबदार कोण आहे?
हां.
प्रशासन, प्रशासनच आहेत ना आणि मित्र पक्षच आहेत ना, त्याच्यामुळे नाईक साहेब बोलतात आहेत, नाही तर नाईक साहेब कशाला बोलणार कोणाबद्दल?
बरोबर. प्रशासन आहे. हम्म, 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 हम्म. म्हणजे आता तुम्हाला एम I D सीने आश्वासन दिलंय आणि ते आश्वासन पूर्ण होणार अशी आपण आशा करूया. आणि अं, स- पुढे म्हणजे तुमचं पुढे काय असेल, पुढे अं, ह्या बाबतीमध्ये तुमचं काय, तिथे बिल्डिंग करायची, काय करायची, असं काय तुमचा विचार असेल?
माझा असं सतत म्हणणं आहे की आता ते ट्रक टर्मिनल झाल्यानंतर रोड रोड डीपी रोड होऊ द्या खाली जागेतन, आणि कुठल्या गरिबांची घरं जायला नाही पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
आमची मागणी फक्त एवढी आहे. नंतर शासनाने जो नवी मुंबईला कायदा करेल तो आमच्यासाठी पण कायदा आम्ही मान्य करू.
हम्म.
आम्ही थोडी कायद्याच्या पुढे आहे.